विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जुलै महिन्याच्या चालू घडामोडी बघणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या सर्व परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सुरू करूया. बाबरी मस्जिद पाडल्यानंतर उसळलेल्या दंगलीच्या चौकशीसाठी कोणता आयोग नेमण्यात आला होता? तर माजी न्यायमूर्ती BN Shrikrishna आयोग नेमण्यात आला होता. नेक्स्ट, 2024च्या विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर डॉक्टर रवींद्र शोभने यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, भारतीय क्रिकेट संघाने T20 world कपमध्ये कोणाला पराभूत केले? तर दक्षिण आफ्रिकेला पराभूत केलेले आहे. नेक्स्ट, भारतातील 29व्या क्रमांकाचे राज्य कोणते? तर तेलंगणा हे आहे. स्थापना कधीची आहे? तर 2 जून 2014. नेक्स्ट, इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कोठे स्थित आहे? तर फ्रान्स लिऑन येथे इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय स्थित आहे. नेक्स्ट, कोविड-19 महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी राबवण्यात आलेले ऑपरेशन कोणते? तर ऑपरेशन वंदे भारत हे आहे. नेक्स्ट, दहशतवादाशी संबंधित गुन्ह्यांच्या तपासणीसाठी विशेष निर्माण करण्यात आलेल्या यंत्रणेचे नाव काय? तर NIA हे या यंत्रणेचे नाव आहे. याचा फुल फॉर्म काय आहे? तर नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी हे याचा फुल फॉर्म आहे. यालाच राष्ट्रीय तपास संस्था सुद्धा म्हणतात. तसेच याची स्थापना कधी झालेली आहे? तर 31 डिसेंबर 2008ला याची स्थापना झालेली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यातील संकटग्रस्त महिलांनी तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी कोणता टोल फ्री हेल्पलाईन नंबर वापरावा? तर 181 हा हेल्पलाईन नंबर वापरावा. नेक्स्ट, स्वच्छ मुख्य अभियान अंतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबेसिडर कोणाला केले? तर सचिन तेंडुलकर यांना केले आहे. नेक्स्ट, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अरविंद पनगरिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, पंकज अडवाणी हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हा बिलियर्ड्स या खेळाशी संबंधित आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याचे वर्तमानमधील पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला हे आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठातून DLitt पदवी प्रदान करण्यात आली आहे? तर DY Patil विद्यापीठामधून यांना ही पदवी प्रदान करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर 78 एवढी आहे. नेक्स्ट, मुख्यमंत्री माझी लाडली बहीण या योजनेअंतर्गत दरमहा किती रुपये मिळणार आहेत? तर 1500 रुपये मिळणार आहेत. नेक्स्ट, भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? तर 182 मीटर आहे. नेक्स्ट, नवीन संसद भवनाचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कधी करण्यात आले? तर 28 मे 2023ला करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, 2022चा फुटबॉल वर्ल्ड कप कोणत्या देशाने जिंकला? तर अर्जेंटिना या देशाने जिंकलेला आहे. नेक्स्ट, मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोणत्या देशात आढळला आहे? तर कर्नाटक या देशामध्ये आढळलेला आहे. नेक्स्ट, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर डॉक्टर MS Swaminathan यांना ओळखले जाते. नेक्स्ट, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर रवींद्रनाथ टागोर हे नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय आहेत. नेक्स्ट, ब्रिटनचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? तर सर केअर स्टार्मर हे बनलेले आहेत. कितवे आहेत? तर चौथे. नेक्स्ट, 2024च्या लोकसभा निवडणुकीत भारतीय पक्षाला किती जागा मिळाल्या आहेत? तर 240 जागा मिळालेल्या आहेत भारतीय पक्षाला 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. नेक्स्ट, T20 world cup 2024 अंतिम सामना सामनावीरचा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर विराट कोहली यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. खूप IMP question आहे, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, महाराष्ट्र पोलीस दलाचा रेसिंग डे कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर 2 जानेवारीला महाराष्ट्र पोलीस दलाचा रेसिंग डे साजरा केला जातो, 2 जानेवारीला. नेक्स्ट, माजी पोलीस महासंचालक मीरा बोरवंकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर मॅडम कमिशनर हे पुस्तक लिहिलेले आहेत. नेक्स्ट, शिलाँग ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर मेघालय या राज्याची राजधानी आहे. नेक्स्ट, ट्वेल्थ फेल हा हिंदी सिनेमा कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे? तर मनोज कुमार शर्मा यांच्या जीवनावर आधारित आहे ट्वेल्थ फेल हा हिंदी सिनेमा. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री आहेत. नेक्स्ट, मराठी भाषा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट, अटल सेतू हा मुंबईचा 6 लेन एक्सप्रेस याने आहे, तो मुंबईला कोणत्या शहराला जोडतो? तर नवी मुंबईला जोडतो. नेक्स्ट, 66व्या महाराष्ट्र केसरी 2023-24मध्ये विजेता कोण आहे? तर सिकंदर शेख हे आहेत. नेक्स्ट, इग्नाइटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अब्दुल कलाम हे आहे. नेक्स्ट, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्नाम मल्लेश्वरी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर वेटलिफ्टिंग या खेळाशी संबंधित आहे. नेक्स्ट, ICC पुरुष T20 world cup 2024मध्ये किती संघाने सहभाग घेतला होता? तर एकूण 20 संघाने सहभाग घेतला होता ICC पुरुष T20 world cup 2024मध्ये. नेक्स्ट, भारतात नव्याने लागू झालेली BNS कायदा 2023चा फुल फॉर्म काय आहे? तर भारतीय न्याय संहिता हा याचा फुल फॉर्म आहे. नेक्स्ट, भारताचे नवीन लष्कर प्रमुख कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी हे भारताचे नवीन लष्कर प्रमुख आहेत. नेक्स्ट, EVMचा फुल फॉर्म काय आहे? तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हा याचा फुल फॉर्म आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे. Next, T20 world cup cricket 2024साठी कोणता देश यजमान होता? तर अमेरिका हा देश यजमान होता T20 world cup cricket 2024साठी. Next, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? तर हेग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय आहे. नेक्स्ट, अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नेमबाजी या खेळाशी अभिनव बिंद्रा हा खेळाडू संबंधित आहे. नेक्स्ट, कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे? तर अशोक सराफ या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर आपले महाराष्ट्र. नेक्स्ट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची निवड पंतप्रधानांची प्रिन्सिपल सचिव म्हणून केली आहे? तर डॉक्टर PK Mishra यांची निवड केलेली आहे. नेक्स्ट, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवाडा 2024ची थीम काय आहे? तर be a road safety hero ही याची थीम आहे. नेक्स्ट, ओमण हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर केरळ या राज्यामध्ये ओमण हा सण प्रामुख्याने साजरा केला जातो. नेक्स्ट, खासदार रक्षा खडसे यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राज्यमंत्रीपद देण्यात आले आहे? तर यूथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स हे पद देण्यात आलेले आहे. नेक्स्ट, कोणत्या बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन भारतातील स्टेट बँकेत रूपांतर झाले आहे? तर इम्पिरियल बँक यांचे रूपांतर झालेले आहे. नेक्स्ट, भारतातील सर्वात लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू कोणत्या ठिकाणांना जोडतो? तर शिवडी, नावासेवा यांना जोडतो.
नेक्स्ट, सैनिक प्रशिक्षण देणारी कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग ही संस्था महाराष्ट्र राज्यात कोठे आहे? तर दापोडी, पुणे या ठिकाणी आहे. Next, Let Me Say It Now या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राकेश मारिया हे या पुस्तकाचे लेखक आहेत. नेक्स्ट, T20 विश्वचषक 2024मधील मालिकावीर पुरस्कार कोणाला मिळाला? तर जसप्रीत बुमरा यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सैनिक ह्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत. नेक्स्ट, कोणत्या संघाने एकापेक्षा जास्त T20 विश्वचषक जिंकले आहेत? तर इंग्लंड या संघाने एकापेक्षा जास्त T20 विश्वचषक जिंकलेले आहे. नेक्स्ट, होमगार्ड दलाचे प्रमुख कोण असतात? तर जिल्हा समादेशक अधिकारी हे होमगार्ड दलाचे प्रमुख असतात. नेक्स्ट, कोणते दल केंद्रीय पोलीस दलात मोडत नाही? तर ATS हे दल केंद्रीय पोलीस दलात मोडत नाही. नेक्स्ट, जगातील एकमेव floating national park Keibul Lamjao हा भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर मणिपुरा या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट, सध्याचे भारताचे लोकसभा स्पीकर अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला हे सध्याचे स्पीकर अध्यक्ष आहेत. नेक्स्ट, सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी घेतली जाते? तर वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी घेतली जाते. नेक्स्ट, भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार हे भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. नेक्स्ट, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? तर आचार्य विनोबा भावे हे रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन आहेत. नेक्स्ट, तामिळनाडूमध्ये जड वाहनाचा कारखाना कोठे आहे? तर आवडी या ठिकाणी जड वाहनाचा कारखाना आहे तामिळनाडूमध्ये. नेक्स्ट, वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण होता? तर नीरज चोप्रा हे आहेत. नेक्स्ट, GDPच्या प्रमाणात सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश कोणता? तर जपान हा आहे. नेक्स्ट, कोणता दिवस अंमली पदार्थ विरुद्ध दिन म्हणून पाळला जातो? तर 26 जून हा दिवस अंमली पदार्थ विरुद्ध दिन म्हणून पाळला जातो. नेक्स्ट, समर ऑलिम्पिक गेम 2024 कोठे होणार आहे? तर पॅरिस या ठिकाणी समर ऑलिम्पिक गेम होणार आहे. नेक्स्ट, 2024 या सत्राचा IPL विजेता संघाचा कर्णधार कोण आहे? तर श्रेयस अय्यर हे आहेत. नेक्स्ट, पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर चर्चगेट मुंबई येथे पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे. नेक्स्ट, आगरतळा कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर त्रिपुरा या राज्याची राजधानी अगरतळा आहे. नेक्स्ट, दक्षिण आशिया क्षेत्रीय सहकारी संघटनाचे मुख्यालय कोठे आहे? तर काठमांडू नेपाळ येथे आहे. नेक्स्ट, थॉमस चषक हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. नेक्स्ट, कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा 2024 कोणी जिंकलेली आहे? तर अर्जेंटिनाने जिंकलेली आहे. उपविजेता कोण आहे? तर कोलंबिया हे आहेत. नेक्स्ट, 96व्या ऑस्कर सोहळा 2024मध्ये सर्वाधिक 7 पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाले? तर ओपनहायमर या चित्रपटाला मिळालेले आहे. नेक्स्ट, मिस AI 2024चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर केंजा झायली यांनी जिंकलेले आहे. नेक्स्ट, लोकसभेचे नवीन सभापती कोण बनले आहेत? तर ओम बिर्ला हे लोकसभेचे नवीन सभापती बनलेले आहे आणि कितवे आहेत? तर 17वे आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. लष्कराचे नवीन लष्कर प्रमुख कोण बनले आहेत? तर उपेंद्र द्विवेदी हे बनलेले आहे लष्कराचे नवीन लष्कर प्रमुख आणि कितवे आहेत? तर 30वे आहेत. नेक्स्ट, लष्कराचे उपलष्कर प्रमुख कोण आहेत? तर NS राजा सुब्रमणी हे लष्कराचे उपलष्कर प्रमुख आहेत आणि कितवे आहेत? तर 47वे आहेत.
नेक्स्ट, हवाई दलाचे प्रमुख कोण आहेत? तर विवेक राम चौधरी हे हवाई दलाचे प्रमुख आहेत आणि कितवे आहेत? तर 24वे आहेत. नेक्स्ट, हवाई दल उपप्रमुख कोण आहेत? तर अमरप्रीत सिंग हे हवाई दल उपप्रमुख आहेत. कितवे आहेत? तर 47वे आहेत. नेक्स्ट, नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश के त्रिपाठी हे नौदल प्रमुख आहेत. कितवे आहेत? तर 26वे आहेत. नेक्स्ट, नौदल उपप्रमुख कोण आहेत? तर कृष्णा स्वामीनाथन हे नौदल उपप्रमुख आहेत आणि कितवे आहेत? तर 39वे आहेत. नेक्स्ट, सरन्यायाधीश कोण आहेत? तर धनंजय चंद्रचूड हे सरन्यायाधीश आहेत आणि कितवे आहेत? तर 50वे आहेत. खूप IMP question आहेत मित्रांनो, नोट डाऊन करून घ्या. विधानसभा सभापती कोण आहेत? तर राहुल नार्वेकर हे विधानसभा सभापती आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्र ATS प्रमुख कोण आहेत? तर नवल बजाज हे महाराष्ट्र ATS प्रमुख आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत आणि कितवे आहेत? तर 9वे आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे हे आहेत आणि कितवे आहेत? तर 20वे आहेत. नेक्स्ट, पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला ह्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर रमेश बैस हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि कितवे आहेत? तर 23वे आहेत. नेक्स्ट, पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सैनिक ह्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत आणि कितव्या आहेत? तर 45व्या आहेत. नेक्स्ट, लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत आणि कितवे आहेत? तर 12वे आहेत. नेक्स्ट, मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? तर विवेक फणसाळकर हे मुंबईचे पोलीस आयुक्त आहेत. नेक्स्ट, मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती हे आहेत. नेक्स्ट, दिल्ली पोलीस आयुक्त कोण आहेत? तर संजय अरोरा हे दिल्ली पोलीस आयुक्त आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राचे वित्तमंत्री कोण आहेत? तर अजित पवार हे महाराष्ट्राचे वित्तमंत्री आहेत. नेक्स्ट, राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर UPS Madan हे राज्य निवडणूक आयुक्त आहेत. नेक्स्ट, केंद्रीय निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार हे केंद्रीय निवडणूक आयुक्त आहेत आणि कितवे आहेत? तर 25वे आहेत. नेक्स्ट, भारताचे लोकपाल कोण आहेत? तर अजय माणिकराव खानविलकर हे भारताचे लोकपाल आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राचे लोकायुक्त कोण आहेत? तर VM Kanade हे महाराष्ट्राचे लोकायुक्त आहेत. नेक्स्ट, पोंगल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर तमिळनाडू या राज्यामध्ये पोंगल हा सण साजरा केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.